दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडचे 3 आयफोन तपासामध्ये महत्त्वाचे ठरतायत. चाटे, कराड आणि घुले यांच्या संवादाचा पुरावा मिळालाय आणि मोबाईलमध्ये कॉलचा डेटा मिळवण्यात यश आलेलं आहे. आवाजांच्या पडताळणीमध्ये कराड, चाटे आरोपी असल्याचं दिसतंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास अतिशय वेगानं सुरू असून कराडचे 3 महागडे आयफोन ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि हे आयफोन अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहेत. दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडचे 3 आयफोन तपासामध्ये महत्त्वाचे ठरतायत. चाटे, कराड आणि घुले यांच्या संवादाचा पुरावा मिळालाय आणि मोबाईलमध्ये कॉलचा डेटा मिळवण्यात यश आलेलं आहे. आवाजांच्या पडताळणीमध्ये कराड, चाटे आरोपी असल्याचं दिसतंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास अतिशय वेगानं सुरू असून कराडचे 3 महागडे आयफोन ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि हे आयफोन अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहेत.